मिरज मार्केटपासून जवाहर चौकापर्यंत मिरज महानगरपालिकेने पादचाऱ्यांसाठी बनवलेला फुटपाथ आज अस्तित्वातच दिसत नाही. कारण काय? तर या ठिकाणी व्यवसाय करणाऱ्या धनदांडग्या दुकानदारांनी बिनधास्तपणे आपल्या मालमत्ता व वस्तू या फुटपाथवर मांडल्या आहेत. ज्या ठिकाणी सामान्य नागरिकांनी चालायचं आहे, तिथे आता फक्त दुकानांची वाढीव जागा दिसते. प्रश्न असा की महापालिकेचे आयुक्त आणि अतिक्रमण विभागाचे अधिकारी झोपलेत का? जनतेच्या मनात यामुळे तीव्र नाराजी आणि अस्वस्थता आहे. फुटपाथवरून चालणे कठीण झाले असून गोरगरीब सामान्य माणूस रस्त्यावर जीव धोक्यात घालून चालतोय. हा प्रशासनाचा निर्लज्ज आणि अक्षम्य हलगर्जीपणा आहे. फेरीवाल्यांवर कारवाई, रस्त्याच्या कडेला व्यवसाय करणाऱ्या आर्थिक दुर्बल घटकांवर कारवाई, मग या मोठ्या धनी शेठांच्या दुकानांवर का नाही? गोरगरीब हातगाडीवाले, फेरीवाले यांच्यावर कारवाई करताना महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचा जोर चालतो. रस्त्याच्या कडेला उदरनिर्वाहासाठी बसलेल्यांची दुकाने तोडली जातात, साहित्य उचलून फेकलं जातं. मात्र मोठ्या दुकानदारांकडून केलेल्या अतिक्रमणाकडे आयुक्त आणि अतिक्रमण अधिकारी डोळेझाक का करत आहेत? का त्यांना या धन्ना शेटांची भीती वाटते की त्यांच्याशी काही तडजोड झालेली आहे? हा सवाल आता जनतेच्या तोंडून उघडपणे विचारला जात आहे. आता जनतेची आक्रमक मागणी आहे, गायब झालेले फुटपाथ परत द्या. सर्वसामान्य मिरजकर नागरिक आज एकमुखीपणे मागणी करत आहेत, आमच्या चालण्याच्या जागा परत द्या. महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी झोपून चालणार नाही. आता अतिक्रमण हटवा आणि एकसंध कारवाई करा, मग तो फेरीवाला असो वा मोठा दुकानदार.